Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 9 डिसेंबर 1946 साली पार्लमेंटच्या याच्यामध्ये ते बोलत होते. त्यांनी स्पष्ट इशारा दिला होता राजकारण्यांना की भक्त आणि व्यक्तिपूजा ही अधपतन आणि अंतिमतः हुकुमशाहीकडे नेणारी हमखास मार्ग ठरतो. असंच होत आहे आज. जो RSS आणि BJPचा जो हुकुमशाहीचा आहे, आता अनेक एक व्हिडिओतनं असं कळलं की हा सर्वच्या सर्व पूर्ण प्रोजेक्ट जो होता हा BJPचाच प्रोजेक्ट आहे. नरेंद्र मोदींना आणणं, नरेंद्र मोदीला प्राईम मिनिस्टर बनवणं, अडाणीला तिथे लॉन्च करणं आणि संपूर्ण तयारी करून त्याच्यासाठी चालणं आणि हे जे मध्ये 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 RSS आणि BJPमध्ये जे दाखवतात हा सर्व नाटक आहे. आणि हे सर्वच्या सर्व आज मला याच्यावरनं लक्षात आलं की 184 क्रोड्स जे अमेरिकेतनं व्होट टर्नआउटसाठी जे त्यांनी कलेक्ट केलेले आहे त्याचा डायरेक्ट संबंध BJPशी असणारा, BJPवरती मोदींना सांगितलेलं आहे, परंतु अनेक व्हिडिओतनं असं सांगतायत की तो पैसा गेला कुठे? मग अडाणीला तर नसेल मिळाला तो पैसा, कारण तो त्यांचा पैसा नाहीच आणि तो पैसा म्हणजे त्यांच्या पॅरेंट ऑर्गनायझेशनचा असण्याची फार मोठी संभावना आहे. आणि ते जर असेल तर आज ज्या पद्धतीने मोठमोठाले ऑफिसेस त्यांचे जे बनले, आज RSSचे एवढाले कुठे कसे का ऑफिसेस 7-7 9-9 मजली संपूर्ण भारतभर जे ऑफिसेस बनवलेले आहेत ते 5 स्टार हॉटेल 7 स्टार हॉटेलसारखे <coughs> त्यांचा थाट आहे. तर निश्चितच त्यांना काय पैसे मिळतात, तर रजिस्टर्ड नाही, त्यांचं ऑडिट नाही, काय नाही काय नाही. याच्यावरनं निश्चितच अनेक लोकांनी आज त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात शंका व्यक्त केली आणि ती अर्थात काही प्रमाणामध्ये खरी पण वाटते. आणि आता सडनली ज्या पद्धतीचं वातावरण डोनाल्ड ट्रम्पला आणि मोदींच्या मधलं जे सुरू झालेलं आहे, नरेंद्र मोदी झुकताना दिसत आहेत आणि ते एकदम त्यांचा अपर हँड येऊन वाटेल त्या पद्धतीने आम्ही भारतीयांना ते अपमानित करण्याचा एकही डाव सोडत नाही. डोनाल्ड ट्रम्प असं का करतो काय नाही करतो याचा काही मार्ग नाही, परंतु भारताला अपमानित करण्याचा हा मोठा षडयंत्र, मोठा प्रकार हे सुरू झालेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प आणि त्याच्यासोबत त्यांची जी टीम आहे ती सर्वच्या सर्व एलन मस्क, हे माहिती नाही, सर्वात पहिले त्या दिवशीपासून त्यांना माहिती आहे की यांचा मिठ्ठू कुठे आला आहे, तर तो म्हणजे त्यांचा EVM आहे. आणि ते सातत्यानं म्हणतात की EVM कसे बंद करोगे, आणि ज्या दिवशी ते EVM जर बंद झालं किंवा काही झालं तर ते सर्वच्या सर्व BJP wind up होईल आणि सर्वच्या सर्व जेलमध्ये दिसतील. आज सिच्युएशन अशी आहे की EVMच्या जोरावर ते सर्व चाललेले आहे. जर समजा जर EVM मधले घापे पकडल्या गेले तर सर्व लोकांना नॉन बेलेबल आहे. नॉन बेलेबल आहे असंच नाही तर त्यांना कुठल्या याच्यामध्ये राष्ट्रद्रोहाच्या याच्यातच त्यांना आयुष्यभर जेलमध्ये सडवावं लागेल, अशा पद्धतीचा हा सर्व प्रकार आहे. त्याच्यामुळं निश्चितच फार चिंताजनक बाब आहे. आणि जर तो जो एवढा मोठा पैसा त्यांनी जो गडप केलेला आहे US एडच्या मार्फत आलेला, मोदींना जो पैसा दिलेला आहे डोनाल्ड ट्रम्पच्या बोलण्यावरून, त्याच्यावरून निश्चितच तो पैसा यांच्याकडे गेला असेल. आणि पैसा म्हणजे 180 करोड एवढी मोठी घूस आणि त्यांनी कशा कशासाठी वापरला आता ते सर्व होईल. परंतु त्याच्यामुळे निश्चितच एक बघा की जिथे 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 पैसा असला की तिथे मग भांडणं सुरू होतात. आता RSS, BJP त्याच्यामधले सर्व लोक जे काही शेअर करणारे असतील, एवढा मोठा पैसा दिसला की सर्वांच्या तोंडातनं लाळ पडते. आणि निश्चितच RSS जिथे जिथे पैसा आला की तिथे भांडणं होतात, मध्ये मध्ये काहीतरी हे होते, त्याच्यामुळे त्यांचे परिणामही त्यांनाच भोगावे लागतील. आणि जर 5 स्टार 7 स्टारच्या दर्जाचे जर त्यांचे गेस्ट रूम जर झाले, त्यांचे मोठमोठाले ऑफिस बनले, तर तिथे काय काय होईल. त्याच्यामुळे अशा याच्यामध्ये जे आतापर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जो जो चेहरा दाखवण्यात आलेला होता तो मात्र फार वेगळा होता. त्यांना गावागावामध्ये त्यांचे मोठे कार्यकर्ते होते, परंतु जर एवढ्या मोठमोठ्या ठिकाणी जर त्यांचे बंगले असतील, एवढ्याले मोठमोठ्याले ऑफिसर्स असतील, तर त्याचे काय परिणाम होतील ते वेळच सांगेल. भगवान बुद्धांनी सर्व काही सोडून सर्व सत्याच्या मार्गावरती गेलेले आणि इथे मात्र सर्व संपत्ती गोळा करणं, मोठमोठ्या याच्यात मॅनेज करणं, हा सर्व प्रकार कुठे कधी ना कधीतरी त्यांचा जीव घेईलच. अडाणीच्या प्रॉब्लेम्स पुन्हा वाढत आहेत. आज त्यांनी जस्टिस डिपार्टमेंटनी अमेरिकेच्या याच्यामध्ये एक डिस्प्ले केलेला आहे. त्या डिस्प्लेमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की अडाणीशी संबंधित कोणताही विषय असेल, कोणी जर तुम्हाला फसवलं असेल, काही असेल, तर त्यांनी ताबडतोब त्याचं काम रिपोर्ट करावं. याचाच अर्थ काय की शक्य आहे की येणाऱ्या दिवसामध्ये खूप साऱ्या केसेस येतील आणि डोनाल्ड ट्रम्प त्याला पकडल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे डोनाल्ड ट्रम्पनी एवढं काय त्याच्या भारताच्या बाबतीमध्ये आणि मोदीच्या बाबतीत एवढं वैरत्व घेण्याची काही कारण नसताना एवढं सर्व सुरू आहे आणि भारतीयांना त्यांना अपमानित करण्याचाही हा प्रॉब्लेम होता. परंतु याच्या आधी राजीव गांधी असो किंवा मग मनमोहन सिंग असो, त्यांना घ्यायला प्राईम मिनिस्टर तिथे अमेरिकेचे अध्यक्ष तिथे त्यांना यायचे, त्यांना रिसीव्ह करायचे, त्यांना सन्मानाने द्यायचे, त्यांच्या सल्लागार समितीमध्ये हे लोक होते. म्हणजे आजपर्यंत भारताचं जे वर्चस्व होतं ते अत्यंत महत्त्वाचं होतं. कुठल्याही देशात त्यांना हे नव्हतं. अमेरिकेने अनेकदा आपल्याला धोके दिलेले त्याच्यापूर्वी, त्यावेळेस आपल्याला रशियाने साथ दिलेली आहे. अनेक गोष्टी अशा सांगता येतील आणि त्याच्यामुळे भारताने कधी त्याच्याकडे असं एवढं झुकतं माप आणि लोटांगण टाकण्याची गरज नाही. म्हणजे त्याच्यावरून एकच लक्षात येते की अडाणी आणि देश, आता मोदींना अडाणी जास्त महत्त्वाचं वाटतो देशापेक्षा. तर हेच एक महत्त्वाचं याच्यातनं आज मेसेज आहे. आज बघूया दैनिक बहुजन सौरभचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. नेहमीप्रमाणे आज दिनांक 24 सोमवार. आज 10 वर्षात मुंबईत महानगरपालिकेच्या 100 मराठी शाळा बंद झाल्या. आज तिथे 2014-15च्या शैक्षणिक याच्यामध्ये एक आज जिकडे आज मुंबई इथे औरंगाबाद इथे मोठं मराठी साहित्य संमेलनामध्ये या सर्व स्टॅटिस्टिक आलं की मराठीला आज जो ज्या पद्धतीने वाढवायला पाहिजे होतं, मराठी भाषेचं वाढायला पाहिजे, पण संपूर्ण त्या शाळा बंद करण्याचं काम सुरू झालेलं आहे. ही अत्यंत दुर्दैवी एक फार चिंताजनक बाब आहे. आणि काही ठिकाणी त्यांनी सांगितलं की काही पालकांना मराठी चांगलं शिकावं म्हणून ते आपल्या चांगल्या शाळासुद्धा शोधतायत, त्याच्यावरती गव्हर्नमेंट मात्र त्याच्यात हे होत नाही. संविधान त्यांच्यासाठी खुळखुळा खुळखुळा विद्रोही साहित्य संमेलनाध्यक्ष डॉक्टर अशोक राणा हे बोलत होते. संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद इथे ते बोलत होते. त्यांनी सांगितलं काही लोकांसाठी संविधान हे खुळखुळा असेलही, परंतु आमच्यासाठी सर्व जीव की प्राण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या पद्धतीने त्यांनी त्याच्यात सर्व काही तुमचे हक्क त्याच्यामध्ये साठवून ठेवलेले आहे, ते त्याचं जतन करणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, असं प्रतिपादन अध्यक्षपदी डॉक्टर अशोक राणा बोलत होते. आज त्याच्याच खाली अमेरिकेचे समानतेला आग्रह धरणारा अधिकारी हटवला. काय आता अमेरिकेचं अमेरिकालाच माहिती असेल. आज दिल्ली विरोधी पक्षनेत्या अतिशी यांची निवड झालेली आहे आम आदमी पार्टीकडनं. आता बघू येणारे दिवस त्यांच्यासाठी किती हे राहतील, कारण ती एक बाई जी आहे अध्यक्ष गुप्ता मॅडम, ती CM, तिथे एकदम तोंडार आहे, त्याच्यामुळे आता काही सांगणं नाही. आता US AIDS निधीवरून डोनाल्ड ट्रम्प यांची टीका अत्यंत महत्त्वाचं त्यांनी सांगितलेलं आहे की एवढे मोठे 21 कोटी डॉलर आम्ही अमेरिकेला दिलेले आहेत आणि त्याच्याबद्दल तो काय म्हणतो, म्हणजे नरेंद्र मोदीला दिल्याचा त्यांनी खुलासा केलेला आहे. अशा रीतीने आज त्यांच्यात पुन्हा एक RSS आणि BJPमध्ये एक नवीन वाद निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच त्याचं रूपांतर कुठल्या लेवलला जाईल हे सांगणं मात्र अवघड आहे. महाबोधी विहार मुक्ती आंदोलनास नागपुरातून पाठिंबा दिलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की बुद्धगया इथे अनेक दिवसापासनं तिथे काही लोक ब्राह्मण पंडित तिथे मोठ्या प्रमाणात आहेत, इक्वल आहेत, परंतु तिथला जो कलेक्टर आहे तो मात्र त्याला निर्णायक ठरतो. त्याच्यामुळे ते नेहमीच त्यांच्या बाजूने आपला निकाल लागत असतो. अनेक वर्षापासून त्यांचे निकाल हे सुरू आहे त्याच्यावरती, परंतु यश येत नाही. त्याच्यामुळे नागपुरातही एक मोठी सभा घेण्यात आली आणि त्या सभेतनं सांगितले की आमचा सर्वजणांना पाठिंबा आहे. इंग्रजी म्हणजे संपूर्ण ज्ञान नव्हे तर ती केवळ एक भाषा आहे. CP Radhakrishnan हे बोलत होते. अमरावतीला एक मोठा मेळावा झाला, त्याच्यामध्ये आपले राज्यपाल CP Radhakrishnan तिथे होते, भूषण गवई जस्टिस सुप्रीम कोर्ट हे सुद्धा होते, अनेक मान्यवर लोक तिथे होते आणि त्याच्यामुळे ते बोलत होते. चला आता बहुजन सौरभ बलशाली करूया, याच्यासाठी तुम्हा सर्व लोकांना एक आव्हान आहे. एक साऊथ वेस्टर्न युनिव्हर्सिटीत ए फॅक स्मिथ लायब्ररीला दान करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या टेक्सास युनिव्हर्सिटी यामध्ये ABAT त्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले सर्व खंड तिथे उपलब्ध ठेवतील, जेणेकरून तिथे लोकांना हे कळलं पाहिजे. पुन्हा अमेरिकेमध्ये एका शाळेमधली एक बातमी आहे, ती म्हणजे त्या शाळेमधल्या एक टीचर होती, तिला सांगितलं की अगदी चांगलं प्रेझेंटेशन दे. तिने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व जीवनावरती एक छोटं स्टेप्स तयार केल्या आणि ते इतकं प्रभावीशील ठरलं की त्या शाळेमध्ये, सरकारी शाळेमध्ये तो विषय करिक्युलममध्ये आणला आणि करिक्युलममध्ये आल्यावर त्यांनी इतकं, आणि प्रत्येक विद्यार्थी तिथे गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये जय भीम म्हणतो, म्हणजे जय भीम त्यांना आता किती ताकदवान शब्द वाटायला लागला हे खरंच त्याच्यावरनं दिसते. येणाऱ्या दिवसात आम्हा सर्व लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्ण जगाला माहिती होतील आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं इथला जो चेहरा आहे ब्राह्मण वर्गाचा तो सर्वीकडे जगजाहीर होईल आणि सर्व लोक त्यांच्यापासून दूर जातील, असं हे करूया. आज रणजित मेश्राम यांचा एक सुंदरसा लेख. आज भारतीय जगातील सर्वात श्रीमंत पक्ष म्हणून मिरवतो. संघाने सुद्धा श्रीमंतीच्या सोबत घेतले. नुकतेच संघाचे श्रीमंतीचे दर्शन दिले, पण सोबत सरकारला घ्यायचे टाळले. संघाने दिल्ली येथे 12 माळे असलेल्या अत्याधुनिक केशवकुंज संघ कार्यालयात उभारले. दिनांक 19 फेब्रुवारीला सरसंघ चालक मोहन भागवत यांच्या हस्ते हा भव्य भवनाचा सोहळा उद्घाटन झाले. एक रणजित देशमुख यांनी, रणजित मेश्राम हे अत्यंत टीकाकारही म्हणता येईल आणि त्यांनी एक अभ्यासक आहेत. एवढा मोठा पैसा त्यांच्याकडे कसा आला आणि त्याच्यावरती एवढ्या मोठ्या त्यांनी इथे हे बांधलेले त्यांचं हेडक्वार्टर आणि त्याच्यावरती एक मोठा लेख. शिवरायांच्या जयंतीनिमित्त उत्साह होतोय, परंतु विचार मात्र करायला पाहिजे. ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर अनेक गोष्टी आता पुढे येत आहेत, त्यांच्यासोबत ज्या गोष्टी लपलेल्या होत्या त्या सर्वच्या सर्व आता पुन्हा पुढे येतील. संपादकीयमध्ये डोनाल्ड ट्रम्प भाजपाला संपवणार काय, मी आज त्याच्यावरती बराच वेळ मला मेहनत करावी लागली आणि तो आज मी लेख लिहिलेला आहे, अत्यंत वाचनीय आहे, तुम्ही वाचा. त्याच्यामुळे जगात डोनाल्ड ट्रम्प आणि ज्या पद्धतीने BJPने RSSचा द्वेष राग आहे तो कसा होईल अशा पद्धतीच्या आधारावरती तो अग्रलेख आहे. शिवाजीबद्दल फुले, आंबेडकर आणि प्रबोधनकार ठाकरे यांचं काय मत होतं, नागेश चौधरी यांचं एक लेख अत्यंत वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी मांडलंय आणि कशा पद्धतीने त्यांचं शिवाजीबद्दल त्यांचं काय काय बोलणं झालं या सर्वांच्या बाबी त्याच्यामध्ये आहेत. चेहरा आणि भूमिका याच्यावरती प्रमोद मून यांचा हा लेख.
आज चीफ मिनिस्टरच्या बाबतीमध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टी लिहिलेल्या आहेत आणि फडणवीसाबद्दल, आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की जे चेहरा किती कसा असला परंतु तुम्ही कशा पद्धतीने वाढता, कोणाच्या सोबत वाढता, त्याच्यावरती जास्त महत्त्वाचं आहे. आज पान 3 वरती बघूया. सत्य, इमानदारी आणि नम्रता ही जीवनातील सर्वोत्तम मूल्य आहेत आणि ती जपायला पाहिजे. आज त्याच्या शेजारचा एक लेख आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाणानंतर भारतात बौद्ध धर्माच्या प्रचार प्रसाराचे कार्य भदंत आनंद कौसल्यायन यांनी केले. फार मोठं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या आधारे भदंत धम्म सारथी आणि बुद्धिस्ट सेमिनरी हे बोलत होते. याच्यावरती एक सुंदरसा लेख श्रीराम बनसोड यांचा. आज गुणाकार अनंतायन याच्या खाली अंतराखाली ॲडव्होकेट अनंत खेळकर यांचा हा सुंदरसा लेख सुद्धा तुम्हाला वाचायला मिळेल. एक विवाह समस्या सोडविण्यासाठी झटणारे प्राध्यापक आनंदराव वानखेडे यांच्यावरती एक सुंदरसा लेख लिहिणारे रवी राजे उपाध्याय आणि कशा कशा पद्धतीने हँडल करतात आणि अनेक ठिकाणी आज मुलामुलींमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रॉब्लेम सुरू आहे, त्याचे सोल्युशन कसे काढावे आणि त्याचा विचारपूर्वक त्यांनी सुंदरसा आज स्पष्टीकरण दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराज संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार त्यांनी अनेक पुरावे दिले. 8 ते 10 पुरावे वेगवेगळ्या ठिकाणी, 1955, 1927, 1949, नंतर अनेक ठिकाणी 55चा एक उल्लेख आहे, सप्टेंबर 29, वेगवेगळ्या ठिकाणी ते बाबासाहेबांनी जिथे जिथे मिळालं त्यांना म्हणजे जाता आलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दलचे जे काढलेले उद्गार हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. पान 4 वरती बघूया. बानाई येथे मोजेस ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्ती सिद्धांताची गाथा, अमेरिकेचे प्रोफेसर लोरन्स सायमन यांचे व्याख्यान झालेले आहे. संवाद मित्र अविनाश कठाणे यांनी ही बातमी पाठवलेली आहे. Association for Social and Democratic Equality doctor Babasaheb Ambedkar यांच्या याच्यात बानाई इथे हा कार्यक्रम सुरू होता आणि त्याच्यामध्ये ते बोलत होते. नांदगाव युवा सरपंच मंचतर्फे शिवाजी जयंती साजरी झाली. समता बुद्ध विहार यांनी सुद्धा रमाईचे एक संवाद मित्र एक DR Kamble यांनी एक मोठं तिथे विहार बांधलेले आहे, त्याच्या संबंधात त्यांनी लिहिलेले आहे. शिवरायाच्या मावळ्याप्रमाणे शेतकऱ्यांनी संघटन बांधावे, मोहन चोरे यांचं प्रतिपादन, कळमेश्वरची बातमी आहे. आज त्याच्याच खाली संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत विशेष विशेष निवासी श्रमसंस्कार शिबिर झालेले आहे. नागपूरची बातमी आहे. त्याच्या शेजारी बुद्ध विहार संदर्भ समिती 28 फेब्रुवारीला सभा. त्याच्यात अनेक ठिकाणच्या वेगवेगळ्या ठिकाणचे लोक इथे नागपूर इथे येणार आहे. विद्यार्थ्यांनो, पुस्तकासोबतच समाज वाचन शिका, ज्ञानेश्वर रक्षक. नंतर कुळवाडी भूषण शिवाजी आम्हाला साकारता यायला पाहिजे, प्राध्यापक माधुरी गायधनी दुपटे हिचं प्रतिपादन. नागपूरमध्ये रंगणार 11वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणि मिलिंद मेश्राम यांच्या कार्याचा गौरव. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच आमचा प्रयास असतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले, बौद्ध, भगवान बुद्ध यांचे जे जे काही विचार होते आणि आजच्या प्रासंगिक कसे ते उपयोगी ठरतात आणि त्याच्यातनं त्या अँगलमधनं आपण प्रत्येक विचार करायला पाहिजे. जे काय आम्ही विश्लेषण करतो, जे काही मुद्दे मांडतो, अनेक यूट्यूब आणि यांना सर्व खंगालून जे जे आपल्या उपयोगाचे आहेत तेवढे फक्त आम्ही सांगतो, बाकीच्याला आम्ही फारसं महत्त्व देत नाही. कारण अनेक व्हिडिओ तेच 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 असतं, एकच एखादा इश्यू असतो, परंतु त्याला अनेकदा पाहिल्यामुळे आपला वेळही जातो आणि दिवस जातो. त्याच्यामुळे रिपिटेशन होऊ नये हा आमचा एक मुद्दा आहे. आणि बाबासाहेबांचंही जे काही मत आहे त्या संदर्भातलं ते आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय.